कोपरगाव शहरात प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत धनंजय गुलाबराव पराड धारंगाव खासगी इसम बबलू सुरेश चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड हा कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत ही कारवाई कोपरगाव बस स्थानकासमोर रात्री सात वाजता सापळा रचून करण्यात आली महसूल विभागातील ही अँटी करप्शनची चौथी मोठी कारवाई असून त्यामुळे महसूल प्रशासनात खळबळ उडाली आहे फिर्यादीच्या वाळू वाहतुकीच्या न करण्यासाठी तलाठी पराड यांनी रुपयांची लाच मागितली आणि दहा हजार रुपये कोपरगाव येथील मंडळ अधिकारी पोकळे याच्यासाठी होते फिर्यादीने तत्काळ अहिलानगर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला त्यानंतर एसीबी पथकाने सापळा रचून कारवाई केली या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे मात्र मुख्य आरोपी तलाठी धनंजय पराड कारवाई दरम्यान फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत या कारवाईमुळे महसूल विभागातील गैरव्यवहार चव्हाट्यावर आला असून मंडळ अधिकारी पोकळे यांच्या भूमिकेचीही चौकशी होण्याची शक्यता आहे एसीबी आणि पोलीस प्रशासन फराड तलाठ्याचा शोध घेत असून पुढील काही तासांत तो अटकेत येण्याची शक्यता आहे महसूल विभागातील भ्रष्टाचार उघड होत असून लवकरच आणखी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे